वैद्य असणारा आता पुढे आलेले आहे आणि आपल्या राजाला आता सर्व हकीकत सांगण्यासाठी तयार झालेले आहेत.
क्षीर समुद्र, क्षार समुद्र, दधी मधु द्रुत समुद्र, सहावा तो इक्षु समुद्र, सुरा समुद्र सातवा.
आणि सुषेण वैद्यराज सुग्रीव राजाला सांगू लागलेले आहेत की त्या ठिकाणी दुधाचा समुद्र, दह्याचा समुद्र, त्या ठिकाणी मद्य म्हणजे दारूचा समुद्र, सर्व सप्त समुद्र असं आम्ही त्या सीतामाऊलीला शोधलेले आहे, परंतु सीतामाऊली सापडलेली नाही.
शाल्मिकी द्वीप, शाक द्वीप, क्रंच द्वीप, कुश द्वीप, पुष्कर द्वीप, पश्वद्वीप, जम्बू द्वीप सातवे.
आणि जे सात द्वीप आहेत त्या ठिकाणी क्रौंचद्वीप, त्या ठिकाणी जम्बूद्वीप असणार हे सप्तद्वीप सर्व वानराने त्या ठिकाणी शोधलेले आहेत, परंतु सीतामाऊली सापडलेली नाही असं त्या ठिकाणी सुषेण वैद्यराज असणारे आपल्या राजाला म्हणजे सुग्रीवाला सांगू लागलेले आहेत.
अयोध्या मथुरा माया जे का, काशी कांची अवंतिका, बळीचे द्वारे आल देखा, ते द्वारका सातवी.
आणि त्या ठिकाणी सर्व अयोध्या, मथुरा, काशी असणारा, बळीचा असणारा राज्य जे पाताळ होत, त्या ठिकाणी तिथं सुद्धा त्या ठिकाणी सर्व सीतामाऊलीला पाहिलेलं आहे, परंतु सीतामाऊली सापडलेले नाही असं सुषेण वैद्यराज त्या ठिकाणी आपल्या राजाला असणाऱ्या सुग्रीवाला बोलत आहेत.
दंडकारण्य खंडारण्य चंपकारण्य वेदारण्य नैमिषारण्य ब्रह्मारण्य धर्मारण्य सातवे.
आणि जे सात अरण्य आहेत, ब्रह्मारण्य, दंडकारण्य, सर्वत्र असणारा सीतामाऊलीला पाहिलेला आहे, परंतु सीतामाऊली सापडलेली नाही.
सरसरित गुहा गवरे, खेटे खरवटे ग्राम नगरे, जनवी जनगिरी कंदरे, विवरे विवरे शोधिली.
आणि वानराने असणारे सर्व गिरी कंदर, त्या ठिकाणी गुहा, सर्वत्र असणारा सीतामाऊलीचा शोध घेतलेला आहे, परंतु सीतामाऊली सापडलेली नाही असा सुषेण वैद्यराज बोलत आहे.
निंद्य निंद्य स्थाने, दुर्धर राक्षसांची भवने, ते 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 प्रवेशन केले शोधन सीतेचे.
आणि निंद्य असणारी जी स्थानं आहेत, म्हणजे जी राक्षसाची वाईट असणारी स्थानं, सर्व स्थानामध्ये या वानराने अतिशय त्या ठिकाणी सर्वत्र असणारा सीतामाऊलीचा शोध घेतलेला आहे, परंतु लागलेला नाही.
सांडोनी वानर, आतुर बळी महावीर, भूगोल शोधिता समग्र, सीता सुंदर न लभेची.
आणि सर्व वानराने असणारा थोडा सुद्धा आळस केलेला आहे. स्वर्ग मृत्यू पाताळामध्ये सर्व असणारा सीतामाऊलीला शोधलेला आहे, परंतु सीतामाऊलीचा शोध लागलेला नाही, असं सुषेण वैद्यराज बोलत आहे.
सप्तद्वीप सप्तसागर, सप्तपुरी सप्त शिखर, सप्तारण्य सप्तकंदर, सीता सुंदर शोधिली.
आणि सात सागर असणारा, सप्त असणारे दीप असणारे.